अहो मुकदम, लय भूक लागली हो, सकाळी भरू.
सकाळी बिकाळी काय नाही बाबा, सकाळी 4 वाजता नाही उठत नाही काय नाही. ते माणूस मालक फोना फोन लावायला, भरलं का नाही ट्रॅक्टर काय नाही.
अहो सकाळपासून 4 वाजेपर्यंत भरायलोत ना आपण सकाळी 4 वाजतापर्यंत.
मग आता काय करावं त्याला, फसलं तर त्याला मी काय मग माझी हे आहे होय, माझी चुकी आहे का काय फसलंय तर?
पण तुम्हाला आज तुम्हाला रात्रच घालायची म्हणा इथंच, सकाळी तोडू सुद्धा वाटायचं नाही आम्हाला.
फसलं त्याला काय करणार आहे? ते झालं बाबा, पण ते मालक फोना फोन तिकडून भरलं का नाही ट्रॅक्टर, भरलं का नाही ट्रॅक्टर, काय करायचंय?
अहो लय भूक लागली हो, लय म्हणजे लय भूक लागली.
भूक लागली खरं, आता राहिलेच किती, एक तर भरली आहे, आता राहिली ही एवढीच भरून टाकायची.
आता 11 वाजून गेलेत पुरे, 11 वाजून गेलेत आता.
11 वाजले तर आता हिला लागत आहेत किती, 2-3 तास लागत.
हा हा, 2-3 तासामध्ये आम्ही झोपतोच ना, सकाळी उठतो 4ला.
लय झोप येईल हो मला.
सकाळी सकाळी उठवायचं तुम्हीच, नाही तर बरं तुमचं तुम्ही, मी जायलो बरं काही तर जायलो मी. हे पोरग लोळायले मारणाचं,
अरे यार त्या मालकाला काय बोलावं मी आता, तुम्ही असं कार्य केल्यावर मालक फोना फोन लावायला लागले माहिती का?
मला पण लय झोप.
ही वाजायले माणसाला मारण्याचं काय.
जाऊ दे त्याच्या आईचं बघा त्याच्या, सकाळी भरू म्हणलं तर भूक लागली इथं.
लय झोप यायली हो मुकदम.
तुला झोपी तर पडलंय धांद्याचं आहे का काय?
आपण
पैसे घेता नाही वाटलं तुम्हाला तसं काही?
अहो भूक लागली इथं मुकदम, तुम्ही
झोप येईली का हे होईलय, पटापट येत होतात. लावा मालकाला फोन.
मग पटकीन लावायचं ना जरा, इतक्या उशीर लावतेत का? का कारखान्यावाल्याने धरलं होतं काय?
आता उशीर आता झाला त्याला काय करणार आहे कोण?
ए ड्रायव्हर बंद करते काय ते मधी मधी व्हिडिओ.
आम्ही माल पाठपासून करून ठेवलं होतं 4 वाजल्यापासून.
बाबा बाबा हे ड्रायव्हर, अरे तुला ड्रायव्हर म्हणावं का काय?
अरे यार तिकडे झोपलेले काय काय नाही का इकडं काय होईल तर
अरे तिकडं जाय ना बाबा, शूटिंगच काढायला बाबा, हे कशाची तर असंच आहे बाबा ड्रायव्हर.
शूटिंग बंद कर रे ती, शूटिंगच काढीत राहायला ती नुसती झोप यायली
सुन्या.
सुन्या जाय ना बाबा तिकडं सुन्या, त्या माणसाला कदरून टाकलं बा ह्या
माणसाला.
अरे हो येणार इकडं.
सुन्याने.
चला रे, नाही भरायचं
मी काय करत असतो, मालकाला फोन लावत असतोय, मग बोला सगळेजण काय करायचं ते.
अरे मी तिकडं जाऊन शूटिंग
ह्याच्याकडे द्या, हे पोराकडे द्या झोपल्याला.
मी बोलतो, आणा इकडं
कुणा कुणाला कुठं खाड्यावर राहायचंय का, कुणाला झोप यायली, कुणा भूक लागली, कुणाला थंडी वाजायली, काय सांगायचं सांगा.
मोखाडा मोहा खाड आहे, मला नाही भरायचं. मोहा खाड आहे,
त्या मालकाला बोला काय तर.
मोहा खाड आहे, मला नाही भरायचं.
लावा तुम्ही फोन, मी बोलतो. मला भूक लागली, माझ्याच्याने काय होत नाही, काहीच होत नाही.
मी पण नाही भरीत आता, मी जात असतो घरी आता, मला झोप यायली. आता सकाळी 4 वाजता उठवतो.
हे हे फळीवर झोपलेलं हे पोरग भरणार आहे ना तर भरू द्या त्याला, आम्ही आमचं जातो तिघ जण.
हॅलो हॅलो, हा अण्णा म्हणलं पोरं म्हणत होते सकाळी भरत मग.
काय ते फसल्यामुळं थोडं हे झालं की हो, उशीर झालाय, उशीर बी झालाय, परत सकाळी बी तोडणं होत नाही. सकाळी लवकरच उठून आणले होते म्या.
अहो अण्णा, त्या मुकदमाला सांगा बरं, सकाळी भरू म्हणायलो, सकाळी लवकर उठत होत.
हो का, हे सोम्या सोम्या काय काय नाही, ते त्याला लागली भूक. हा.
भूक लागली.
अण्णा, मी सकाळी 4 वाजल्यापासून आलो होतं, त्यांनी उठलो होतं सकाळपासून आम्हाला. आता तोड आहे, आता एक डबी भरली, आता दुसरी भरायला चालू आहे. तर त्याला म्हणलं
आणि ती
हो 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 हो, आज बी 4लाच उठितो त्यांना लवकर सकाळी.
सकाळी 4 वाजता येतच म्हणलं आम्ही.
इथं डोळ्याला झोपी नाहीत ना काय नाहीत, सकाळपासून 4 वाजल्यापासून पाहणं चालू आहे.
सकाळी लवकर उठतान का म्हणते ते, लवकर येतात का मग?
हो, उठतो तो.
ओ लवकर येतो, पण मला भूक लय लागली बघा अण्णा.
बरं बरं, हो हो,
वाजले माणसाला इथं.
आणि ती टेलर फसली नाही तर आम्ही ही बी भरून टाकीत होतात बघा अण्णा.
आता पुन्हा बोंब पडते सकाळी सकाळी. अरे.
ठेवू का? चला चला, झालं मनासारखं तुमच्या, चला.
काय झालं आता? आमची भूक आम्ही कसं रोखू शकतो तो मुकदम?
करा मग, करा मग.